आजपासून जवळजवळ 4000 वर्षापूर्वी बांधलेले हे मंदिर इजिप्तच्या महान संस्कृतीचे, सभ्यतेचे आपणास दर्शन घडविते. तसेच इथल्या जमिनीमध्ये खूप सारे रहस्यही दफन आहेत. यासाठी तुम्हाला या मंदिराची माहिती असणे खूप गरजेचे आहे. egypt हा एक असा देश आहे की ज्याला प्राचीन सभ्यतांच्यासाठीच ओळखला जातो.
तर मंडळी, हे मंदिर जे आहे ना ते पूर्ण हे नाईल नदीचा जो पूर आलेला होता त्या पुराच्या पाण्यामध्ये पूर्ण हे मंदिर कव्हर झालेलं होतं आणि नंतर हे डिस्कवर करण्यात आलं बरं का. तर हा जो मी तुम्हाला दाखवला तो इथं जे तुम्ही बघताय ना तो हा पूर्ण गाळ होता आणि हे अशा प्रकारे हा गाळ असा फोडून काढल्यानंतर त्यांना हे असं ही अशी वॉल मिळाली मंदिराची. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आहोत कर्नक टेम्पलमध्ये. karnak temple हे लक्झरमध्ये आहे, तर तेच पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कर्नक टेम्पलचं हे मॉडेल आहे. तर चला तर आपण रिअल टेम्पल एक्सप्लोअर करूया.
तुम्ही जर इजिप्तच्या प्राचीन महान संस्कृतीबद्दल ऐकलं असेल तर तुम्हाला वाटेल की या मंदिरामध्ये असं काय आहे की याला एवढे महत्त्व दिले जाते आहे.
खजिना ठेवायचं ठिकाण होतं त्यांचं हे. हे खूप आतमध्ये खोल आहे. शत्रूपासून लपून तिथे तो खजिना ठेवला जात होता.
मंडळी, प्राचीन सभ्यता आणि युनिक बांधकामाचे संगम म्हणजे इजिप्तमधील लक्झर या ठिकाणी नाईल नदीच्या तीरावर असलेले हे कर्नक मंदिर.
मंडळी, हे कर्नक टेम्पलचा जो पहिला गेट आहे ते हे बघते का, हे फ्लडिंगचं जो मड आलेला होता ना, गाळ, तो आहे पहा हा.
egypt हा एक असा देश आहे की ज्याला प्राचीन सभ्यतासाठीच ओळखला जातो.
ज्यामध्ये प्राचीन पिरामिड्स आणि अनेक प्राचीन सभ्यतांच्या गुपितांचे रहस्य आहे की जे आजवर कुणीही समजू शकले नाही.
Bon, bah, je me tais, hein, si c'est ça.
Look at the light. Look at the date. Numbers 1887, 1887.
तर मंडळी, हा तुटून आणि त्याच्या बायकोचा फोटो आहे. बघा किती यंग एज मुलगा दिसतोय हा. आणि ह्याचं नाव इथं लिहिलेलं आहे पहा. पण इथं ते लिहिलेलं नाव आहे ना, तो रामसेस सेकंड आहे ना, त्याने खोडलं आणि स्वतःचं नाव सगळीकडे लिहिण्याचा त्याने प्रयत्न केलेला आहे. तसंच त्याने तुटून कामाचं नाव सुद्धा इथं खोडून त्याचं नाव लिहिलेलं होतं.
कर्नाक या मंदिराला अमुनराचे मंदिर सुद्धा म्हटले जाते. अमुनरा हा प्राचीन इजिप्तमधील एक देव होता, म्हणून या मंदिराला त्यावेळी एक धार्मिक विधीसाठी मोठे स्थान होते. हे मंदिर जवळजवळ 200 एकरमध्ये पसरले आहे. प्राचीन इजिप्तच्या कला आणि कौशल्याचे हे एक जिवंत उदाहरण आहे. त्यावेळी टेक्नॉलॉजीची इतकी प्रगती असेल यावर विश्वासच बसत नाही.
मंडळी, तुम्ही हे जे तळं पाहताय ना, तर ह्याचं हे जे पाणी आहे ह्याचं, ते ज्यावेळेला लोक यायचेत, ज्यावेळेला लोक मंदिराचं दर्शन घ्यायला, मंदिरामध्ये दर्शन घ्यायला यायचेत, ते दर्शन घ्यायच्या अगोदर ते इथे हातपाय वगैरे धुवायचं, हे असं काम इथे करायचे बरं का. कारण हे मंदिर आहे, कारण हे karnak temple आहे मंडळी, तर हे धर्मस्थळ आहे. तर हे जे तुम्ही बघताय ना, हे बिटल आहे. तर बिटल म्हणजे जीवन, उगवत्या सूर्याचा एक प्रतीक म्हणून ह्या बिटलला ते लोक मानतात. तर ह्याच्या भोवतीने जर तुम्ही फेरी घातली, 7 फेऱ्या घातल्या, तर तुमच्या विश, तुमच्या इच्छा पूर्ण होतात. तर आता मी तेच करायला जाते.
म्हणजे हे जे ऑब्लिक्स दिसतात ना तुम्हाला, ते बघा 1 2 3 अशा 48 पूर्ण अशा ऑब्लिक्स जे आहेत ते कर्नाटकमध्ये 64 मिळून आहेत. त्याच्यापैकी अर्ध्या अधिक डिस्ट्रॉय झालेले आहेत. त्याच्यापैकी एक लंडनमध्ये आणि एक फ्रान्समध्ये सुद्धा आहे. Luxor temple, आपण आलेलो आहोत luxor temple पाहण्यासाठी.
Luxor temple या मंदिराला दरवर्षी 40 लाखाहूनही जास्त लोक भेट देतात. इजिप्तमधील दोन ऐतिहासिक मंदिरं luxor temple आणि karnak teple. मंदिर म्हणजे ॲक्च्युली मंदिर नव्हे बरं का, तर त्यावेळी धार्मिक विधीसाठी यांचा वापर करत होते. अमुनरा हा देवांचा देव आहे, म्हणूनच हे मंदिर त्याला समर्पित आहे. या दरम्यान इथे जे जे राजे होऊन गेले त्यांनी त्यांनी या मंदिराचे बांधकाम पुढे नेले आणि या मंदिराचा विस्तार केला. तसेच या मंदिराला सर्वात सुंदर आणि देखणे करण्याचा प्रयत्न केला. 2000 इसवी सन पूर्व चाललेले मंदिर काम 3000 इसवी सन पूर्वला पूर्ण झाले होते.
Oh, Tutankhamun and his wife.
Yes. <laughs> So, but here we finish the part which built by the king Ramses II. The middle part here is the king Tutankhamun. So from the face and from the stone, you are sure that this is the king Tutankhamun. But if you read the
Karnak मंदिराचे स्ट्रक्चर खरंच हैराण करण्यासारखे आहे, कारण इथे 134 पिलर्स आहेत. यांची उंची जवळजवळ 70 फीट एवढी आहे. प्रत्येक खांबावरती नक्षी आणि कोरीव काम अतिशय सुंदररित्या केलेले आहे. त्यावेळी इतके आधुनिक साधने किंवा टेक्नॉलॉजी नसताना सुद्धा काही खांबावरचे रंग आजही आपणास पाहावयास मिळतात.
हे एक टेम्पल आहे, पण ह्या टेम्पलमध्ये हे चर्च सुद्धा आहे पहा. आणि ह्याच्या अगोदर आपण मॉस्क पाहिले.
Please look at the cartouche. Even the cartouche, he used the hieroglyphic letters. He didn't use the Greek. So here we can spell it Alexanders, Alexandros. But if you look at here, 1890, we have Greek letters.
आपल्याला काय काय कलर्स दिसत आहेत पहा. इथे जे पिलर्स आहेत ना, त्यांचे दोन टाईप्स आहेत. दोन टाईपचे पिलर्स इथं, दोन टाईपचे पिलर्स आपण बघू शकतो. एक म्हणजे क्लोज फ्लावर एक आहे आणि ओपन फ्लावर, असे दोन टाईपचे इथे पिलर्स बांधलेले आहेत.
मंडळी, या सगळ्यांचे रहस्य आजही कायम आहे. इतकेच नव्हे तर यांच्या प्रत्येक भिंतीवर त्यावेळच्या राजांच्या राज्याभिषेकांच्या गोष्टी, युद्धाच्या गोष्टी, इतकेच नव्हे तर अत्तरांच्या रेसिपीज सुद्धा प्राचीन इजिप्शियन भाषेमध्ये कोरलेल्या आहेत.
Karnak टेम्पलला बाय बाय म्हणून आपण निघालेलो आहोत हॉटेलकडे. Sorry, No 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 no.
Photo?